कोणतीही पूजेची सुरुवात आपण kalash pooja करूनच करत असतो. पूजेमध्ये मातीच्या किंवा तांब्याच्या कलशामध्ये आपण गंगाजल घेत असतो. कलशावर एक लाल धागाही बांधत असतो. नंतर त्याच्यावर आंबा किंवा विड्याची पाने ठेवून त्याच्यावरती नारळ ठेवत असतो. नारळाभोवती देखील लाल धागा गुंडाळला जातो. यानंतर कलशाची पूजा केली जाते. तर ही कलशाची पूजा का केली जाते हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा. कलश हे पाच तत्वांचे आणि निसर्गाचे प्रतीक आहे. कलश हे जल, पृथ्वी, अग्नी, वायू आणि आकाश या पंचतत्वाचे प्रतीक मानले जाते. निसर्ग या पाच घटकांवरती अवलंबून आहे. कलशाची पूजा करणे म्हणजे निसर्गाची पूजा करणे. निसर्गाच्या साधन संपत्तीचा दुरुपयोग करू नये हा कलश पूजेचा संदेश असतो. निसर्ग आहे म्हणूनच आपण आहोत. म्हणून प्रत्येक पूजेमागे आपण सर्वात प्रथम मंगल कलशाची पूजा करत असतो. माहिती आवडल्यास, व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक अँड शेअर करा.